लय दिवसाला जोड लागली, चांगलं
तेची समाई विश्वामित्र घेऊन आला राम स्वामी. दशरथाचे चारी पुत्र सर्व विचित्र एक तंते.
ज्यावेळेस कथा भाग सांगायला लागलेले आहेत आणि ज्यावेळेस कथा सांगितलं आणि खून पटवून द्यायला सुरुवात केलेली, त्यावेळेस विश्वामित्र लगबगने मिथिला नगरीला गेले, राम आणि लक्ष्मणला घेऊन आले आणि भरत शत्रुघ्न वशिष्ठ गुरुला समोर आणले. चारी मूर्ती एकत्रित केल्या. पण आता आमचा असा झाला,
19.
पूर्वी गाडी हाणीत होतो, एखादी गाडी फसली की त्या जागेवर बैल धरायचा, त्याला ती काढायची, दुसरी धरायची. आता काढून काढून बेजार होत आहे आणि शेवटाला काय जोड लागलाय, काय करणार आता त्याला? अशी अवस्था झाली होती.
एकता चतुर्मूर्ती चतुरार्क पाहणे पाहता उघे, ऐकोनी जनका परम सुख परम सुख हे चारी.
आणि परम सुख हे चौघापासून चार जे असणार आहे चतुर्भुज, हे कसं रूप एक दिसत, पण रूप एक असत, पण त्याला काय असतं म्हणजे नामस्मरण जर जशा जशा पद्धतीनं करावं तसे तसे फळ मिळतात. जसं कर्म असतं तसं फळ मिळत असतं, तसं मुळामध्ये देव एकच असतो. पण कार्य करायचं जर ठरलं, चार भुजा जसा प्रगट करतो, संकट आलं तर हजार भुजा असणारा प्रगट करतो, तसा देव एकच आहे पण चार रूपाने पात्र झाले. अशा असणारा त्या ठिकाणी कुलगुरु वशिष्ठ आणि क्षत्रिय गुरु विश्वामित्र दोन बाजूचे दोन दोघं घेऊन या त्या ठिकाणी आलेले.
कुशध्वज कनिष्ठ बंधू याच्या कन्या रूप सिंधू भरत शत्रुघ्न करू उर्मिलास बंधू लक्ष्मण.
ज्या वेळेस भेट झाली आणि जनक राजानं पाहिलं, मला असं वाटलं होतं रामाच एवढा रूपवान आहे, लक्ष्मणाचं रूपवान आहे, माझ्या मनातला भ्रम नाहीसा झाला. अरे चौघ सारखे, बरं चौघ सारखे असले, चांगली वस्तू असली की सगळे आपल्यालाच असं वाटते. जनक राजाची अवस्था झाली. मुलगी आपल्याकडे, सीताईला प्रभू रामचंद्राला वरलेलं आहे, उर्मिला आहे लक्ष्मणाला द्यायची, आणि आपल्या भावाच्या जे सुरती कीर्तिकांच्या मुली दोन असतील त्याही भरत शत्रुघ्नाला देऊन टाकावा आणि आपला मनोरथ पूर्ण करावा. इच्छा प्रगट केली.
ऐसा जनकाचा मनोरथ चौघा बंधू सही माता जोडला रघुनाथ उल्हासता स्वानंद.
उल्हासता स्वानंद, मनामध्ये उल्हास झाला आणि चारी जावाई आपले होवाल. मनामध्ये विचार, पण काय करायला लागलाय, कुणापाशी मागे हितगुज सांगू, कुणाकडे काय करू, मनात चिंतन बोलतोय कुणाला.
घेऊन श्रीराम लक्ष्मण स्वमित्राला पण दशरथ घाली लोटांगण हर्ष चरण वंदीला.
हर्ष चरण वंदिन. राम आणि लक्ष्मण कुणी आणले? विश्वामित्राने आणलेले आहेत. आणि समोर वशिष्ठ गुरु आहेत, ते सुद्धा कुळाचा गुरु आहे. विश्वामित्राने कितीतरी दिवस असणारा लांबलेले आहेत आणि त्या दोघांची भेट झाल्यानंतर दोघं असणारा त्या ठिकाणी एकमेकाचे चरण, विश्वामित्र सुद्धा असणारा वशिष्ठाच्या चरणाला लागला, जनक राजा राजा दशरथाच्या चरणाला लागला. अशा अवस्था त्या असणार भेटीमध्ये चालू.
आनंद दशरथ बोलत तुझी धनुर्विद्या समर्थ, तुझे निविजय रघुनाथ कीर्ती विख्यात तुझे.
तुझ्याने विश्वामित्रा, अरे धनुर्विद्या तू आपल्याला शिकवलीस आणि तुझ्यामुळं काय झालं, आमची कीर्ती वाढली. वशिष्ठ गुरुची असणारा काय मानला, आत्मज्ञान शिकविलं, पण धनुर्विद्याशिवाय पारागत नाही, म्हणून तो आम्हाला असणारा वंदने आहे. म्हणून राजा दशरथ त्या विश्वामित्राला बोलतात, चला
तुझे निताची केशांत तुझे सुबाहू सिघात, तुझे कृपे जानकी प्राप्त, तू अति समर्थ ऋषिवर्या.
समर्थ ऋषीला. अरे तो काय केलं, विद्या अभ्यास प्रभू रामचंद्राला शिकविलास, ताटिकाचा अंत तुझ्यामुळे झाला, स्वभाव असणारा अंत तुझ्यामुळे झाला, विश्वामित्र तुझा यज्ञ तुझ्यामुळे सार्थक झाला आणि तुझ्यामुळेच ही जानकी विद्याची विजयी अवस्थेमधली ही लक्ष्मी प्राप्त झाली असेल तर कुणामुळे, तुझ्यामुळं. आणि झालेलं जे झालेली जी अवस्था असते हे खरं बोलण्यासाठी राजा दशरथ माग पुढे पाहत नाही, विश्वामित्राची तुती त्या ठिकाणी करतात.
माझ्या अत्यंत कृपान पनण्यामध्ये राम लक्ष्मण येतो आणून आपण यशभूषण पाद दिदले.
आपण दिलेले तुला काय केलं? मी कल्पना आहे म्हणजे धन लोभी जसा माणूस धनाला लोभ धरतो, करपण म्हणजे असणारा सारखा चिटकून बसतो, तसे राम आणि लक्ष्मण मला असणारा त्या करपण लोकांचं उदाहरण जसं दिलं तसे तू घेऊन गेलास आणि ते लहानाच्या मोठ्या केल्यास आणि महान यात्री जगतामध्ये त्यांची कीर्ती निर्माण केली आणि असणारा सीता आई सुद्धा असणारा तुझ्यामुळे असणारा प्राप्त केले. धन्य ऋषी महाराज तुम्ही आहेत. अशा राजा दशरथ विश्वामित्राला बोलतो,
तुझे निज शिष्य पडे लोकी मिरे ऐसे लाविली भूषणे कंठभरले शिवासी.
काय सांगायला त्यावेळेस? अरे तुझ्यामुळे तीन तळामध्ये म्हणजे स्वर्ग, पाताळ आणि आपलं हे मर्त्यलोक, तिन्ही तळामध्ये आमचं तुझ्या मुळे यश प्राप्त झालं आणि त्याच्यामुळं कीर्ती आमची तुझ्यामुळं वाढली. कारण गुरु जर पक्का असला तर त्याचा शिष्य सुद्धा पक्का होतो आणि जर गुरु कच्चा तर शिष्य कच्चाच राहतो. तसा तू पक्का आहे म्हणून आमचे असणारा हे महादेव देवादी देवापत्वर कीर्ती प्रश्नारा नाही. नवे नवे तर महादेव सुद्धा रामाचा रामपुंजे सदाशिवन भजन करी महादेव. अशी अवस्था कुणामुळे झाली? तुझ्यामुळे झाले. कोण बोलतोय?
आईशी ऐकता स्तुती हसोनी बोले विश्वामी रामचंद्र मी पवित्र ब्रह्मे ब्रह्मसूत्र श्रीराम.
ज्यावेळेस ज्ञानी माणूस असतो, ज्ञानी ज्ञानी माणूस कधी अहंकार जवळ ठेवत नाही. वर्णन जर एखाद्या माणसाचं केलं तो ज्ञानी माणूस म्हणतो एवढं नका बाबा करू, कारण गर्व होतो. तसे म्हणून एवढी तुती केल्यानंतर विश्वामित्र म्हणतात हे ब्रह्म लिखित आहे, माझ्याकडून काही झालेलं नाही. अरे जगाचा देव आहे आणि मी काय निमित्त आहे, वर्णन करू नका. राजा महाराज तुम्ही देवाचे बाप आहोत. आता लहानपण घेतलं.
श्रीरामाचे शिष्यपणे दिलो की माझ्या गुरुत्व बनाय, श्रीरामे माझे सनातन जिने जिने मराले मज नाही,
मरण मज नाही कशामुळं? त्याची तीन ताळामध्ये कीर्ती होती. तो अमर असतो आणि अमर जर झाला, वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे. सज्जन जे माणूस असतो त्याचं सांगायची गरज पडत नाही, आपोआप येत. कसे येतात आपोआप? की न सांगता वाचक सूचक मंडळी आपोआप हजर झाले. म्हणजे राम नामाचं लेबल लागलं त्याला, आणि लेबल लागलं की आक्रसून वळून घेतात. म्हणजे आपण आणि त्याला डबल भाषा बोलू. लवचा मुख असतं का नाही चंद्रभागेमध्ये, त्याला दोन्ही बांधते, चंद्रभागेमध्ये टाकते आणि त्यातले चौकट फिरवते आणि त्याच्यातले पैसे काढून घेते, बाहेर बाहेर पैसा काढून घेते. तसं भागवत महाराजांनी लहू चुंबक टाकलं आणि सगळे पैशाच्या रूपाने इथं वळून घेतले. अशा अवस्था झाली होता.
पूर्वी आगी मी आला तर तो श्रीराम केलं सनात, कर्म कर्म करोनी घात, श्री रघुनाथ तुष्टना.
श्री रघुनाथ तुष्टला सांगायला कर्म करायचंय. कर्म करता वेळास जे बी आपलं कार्य करायचं असेल प्रभू रामचंद्राला अर्पण करावं. सुख असेल प्रभू रामचंद्राला सांगाव, दुःख असेल प्रभू रामचंद्राला सांगाव, आणि सगळं कार्य भाग आहे प्रभू रामचंद्राच्या कृपेने होतोय. अशा आपल्याला या ठिकाणी ग्रंथ करते होतात.
श्रीराम शिष्यत्वाची नवाई मज देव देवंता बंदी विजयी, राम कीर्ती सांगो गाई पाषाण पायी पुनिता.
पुणे विश्वामित्र बोलतात, अरे माझी स्तुती करू नको, कारण देवादी देव प्रभू रामचंद्र आहे. अरे अनाथातला अनाथ, पतितातला पतित तो सुद्धा उतरतो. अरे वाटाने आलं काय कीर्ती सांगू प्रभू रामचंद्राची, पाषाण सुद्धा उतरला. अरे आईल्या दिवी असणार आईल्याची काय शिळा होते ती सुद्धा असणारा उद्धार झाला. असे असणारा किती कार्य मी सांगू, मला असणारा माझं वर्णन करू नको. आता राजा दशरथाला कोण बोलतो विश्वामित्र?
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान की जय.
राम भक्त हनुमान
महाराज की जय. यापुढील.